नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेल्या स्वराज्यातील सर्वात महत्त्वाचं खातं म्हणजे गुप्तहेर खातं व त्याच्या अध्यक्षाचेच म्हणजेच बहिर्जी नाईक यांच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज एक जागतिक दर्जाचे शासक होते. याविषयी भारतीय व विदेशी इतिहास अभ्यासकांचे एकमत आहे. एका उत्तम शासकाकडे जे विविध गुण असावेत ते शिवाजी महाराजांकडे होते व या गुणांमधील एक गुण म्हणजे माणसांची पारख. महाराजांनी स्वराज्याच्या कार्यामध्ये सुरुवातीपासूनच माणसांची पारख करून त्यांना त्यांच्या कलागुणानुसार विविध जबाबदाऱ्या दिल्या व महाराजांनी जी जबाबदारी आपल्यावर सोपवली आहे ती यशस्वी करण्यासाठी या माणसांनी आपले सर्वस्व अर्पण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राज्यव्यवस्था सुरळीत चालावी यासाठी विविध खाती निर्माण केली. त्यांची जबाबदारी कर्तबगार व्यक्तींकडे दिली व या खात्यांपैकी एक महत्त्वाचे खाते म्हणजे हेर खाते. शेकडो वर्षांपूर्वी लिहिलेल्या ग्रंथांमध्ये हेर खात्याचे महत्त्व प्रतिपादन करण्यात आले आहे. शुक्रनीती या ग्रंथामध्ये शतकोशवभवा वार्ता हेरे दे कधी दिने वै, अर्थात शंभर कोसांवर घडलेली बातमी एका दिवसात समजण्याची योजना राजाने करावयास हवी, या शब्दातच गुप्तहेर खात्याचे महत्त्व समजावून सांगितलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुप्तहेर खात्याचे महत्त्व सुरुवातीपासूनच जाणलेले होते. त्यांनी गुप्तहेरांचे एक जाळे निर्माण केले होते व या खात्यातील लोक राज्यातील व परराज्यातील घडामोडी गुप्तपणे जाणून त्या महाराजांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करीत असत. शिवचरित्रात शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचे अनेक दाखले आढळतात. सभासद बखरीमध्ये शिवाजी महाराजांच्या हेर खात्याच्या कार्यस्वरूपाची पुढीलप्रमाणे माहिती आहे. पुढे जितकी शहरे मोगलाईत होती ते जागा चार पाच माणसे वेषधारी करून पाळतीस ठेवली. पाळती घेऊन दोघे खबर घ्यावयास यावे. दोघांनी तेथे हुशार राहावे. मग लष्कर पाठवून हवेलिया शहरे मारावी ही तजवीज केली. शिवकाळामध्ये विश्वासराव नानाजी दिघे, आबाजी विश्वनाथ प्रभू, सुंदरजी प्रभू इत्यादी व्यक्तींनी प्रसंगानुरूप गुप्तहेर म्हणून कार्य केले होते. मात्र पूर्णवेळ गुप्तहेर म्हणून ज्यांनी कार्य केले ते म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक यांच्याविषयी ठाऊक नाही असा माणूस विरळाच. कारण कथा, कादंबऱ्या, ग्रंथ, चित्रपट, मालिका अशा विविध माध्यमांमधून बहिर्जी नाईक यांचे दर्शन आपल्यास होत असते. गुप्तहेर खात्याविषयी सर्वांच्या मनात एक कुतूहल असते व त्यामुळेच शिवकालीन गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून कार्य केलेल्या बहिर्जी नाईक यांच्या या चरित्राविषयी जाणून घेण्यासाठी प्रत्येकजणच उत्सुक असतो.
खरं तर गुप्तहेर या नावातच प्रचंड गुप्तता असल्याने स्वराज्यातील प्रमुख गुप्तहेर असलेल्या बहिर्जी नाईकांचे पूर्ववृत्त सुद्धा गुप्तच आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. मात्र या व्हिडिओमध्ये बहिर्जी नाईकांबद्दल ऐतिहासिक साधनात अल्पशी का होईना जी माहिती आहे तिच्या आधारे त्यांचे चरित्र जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. सभासद बखर ही शिवचरित्रावरील सर्वात आद्य बखर मानली जाते व या बखरीमध्येच बहिर्जी यांचे आडनाव हे जाधव असून नाईक ही त्यांना मिळालेल्या पदाचे नाव होते असा उल्लेख येतो. बहिर्जी नाईक यांचा जन्म व कुटुंब याबद्दल ऐतिहासिक साधनांमध्ये फारशी माहिती मिळत नाही. बहिर्जी नाईक यांचा उल्लेख ऐतिहासिक साधनांमध्ये बहिर्जी जासूद अथवा जासुदांचा नाईक असा येतो. सभासद बखर बहिर्जी यांचे मोठा शहाणा, हुशार व चौकस या शब्दांमध्ये कौतुक करते. यावरून बहिर्जी नाईक हे किती कर्तबगार होते याची आपणास खात्री पटते. बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांकडे केव्हा आले याचा एक मोठा प्रश्न सभासद बखरीत या प्रश्नाचे उत्तर आहे की अफजलखान वधानंतर बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांकडे आले. कारण अफजलखानावरील मोहिमेच्या वेळी गुप्तहेर म्हणून विश्वासराव नानाजी दिघे यांनी काम केले होते. तसेच बहिर्जी नाईक यांना गुप्तहेर म्हणून नेमल्याचा उल्लेख अफजलखान वधाच्या प्रसंगानंतर येतो. या संदर्भात सभासद बखरीत पुढील माहिती आहे. सरनोबताजवळ बहिर्जी जाधव नाईक मोठा शहाणा जासुदांचा नाईक केला. तो बहुत हुशार आणि चौकस करून ठेविला. शिवकाळात नऊ पाईक अर्थात नऊ शिपाई ज्यांच्या अंतर्गत असत त्यांना नाईक हे पद होते. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्यात अत्यंत गुप्तता पाळली जात असे. या खात्यामध्ये भरमसाठ भरती न करता संख्येने कमी मात्र अत्यंत विश्वासू लोकांचीच नेमणूक केली जाई. गुप्तहेरास केवळ वेषांतराचीच कला अवगत असून उपयोगाचे नव्हते, तर ज्या ठिकाणी तो कामगिरीस जात आहे त्या ठिकाणची भाषा व संस्कृती यांचे ज्ञानसुद्धा असणे आवश्यक आहे. गुप्तहेर म्हणून बहिर्जी नाईक यांनी केलेले अत्यंत प्रसिद्ध कार्य म्हणजे सुरत या मोगल साम्राज्यातील शहरात गुप्तवेषाने वावरून तेथील इत्यंभूत माहिती काढली. सुरत हे त्या काळातील एक संपन्न असे व्यापारी शहर असून पुरंदरच्या तहामुळे झालेली स्वराज्याची आर्थिक हानी भरून काढण्याकरता सुरत शहरावर मोहीम काढणे अत्यंत गरजेचे होते. बहिर्जी नाईक यांच्या सुरतेतील कामगिरीची माहिती ऐतिहासिक साधनात आढळते. इतक्यात सुरतेहून पाळती बहिर्जी जासूद आला की सुरत मारल्याने अगणित द्रव्य सापडेल असे सांगितले.
बहिर्जी यांनी महाराजांना ही माहिती दिल्यावर महाराजांनी स्वतःहून सुरत मोहिमेची सूत्रे हाती घेतली व ही मोहीम फत्ते केली. बहिर्जी नाईक यांनी सुरतेतील द्रव्याची खडानखडा माहिती दिली असल्याने या मोहिमेत प्रचंड प्रमाणात सोने, रुपे, मोती, पोळे, माणिक, हिरे, पाचू, गोमेद, वर्ड्यू इत्यादी नवरत्नांचे साठे आणि मोहरा, पुतळ्या, इब्राम्या, सतराम्या, अशरफ्या, होन इत्यादी नाण्यांचे साठे सापडले. सुरत मोहिमेनंतर बहिर्जी नाईकांची पार पडलेली दुसरी मोठी जबाबदारी म्हणजे शिवरायांचे निधन होण्यापूर्वीची अखेरची स्वारी म्हणून प्रसिद्ध असलेल्या जालना शहराची इत्यंभूत माहिती मिळवणे. जालना हे शहर त्याकाळी मोगल राज्यात असून एक संपन्न शहर म्हणून विख्यात होते. बहिर्जी नाईक यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे शिवाजी महाराजांनी स्वतःहून जालन्यास वेढा घातला आणि या मोहिमेतही त्यांना अगणित द्रव्य, सोने, रुपे, जड जवाहीर, कापड, घोडे, हत्ती, उंट इत्यादी सापडले. जालनापूर मोहीम यशस्वी झाल्यामुळे शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईक यांचे खूप कौतुक केले आणि त्यांस नावाजून बक्षिसे दिली आणि तेथून महाराज पुरंदरकडे रवाना झाले. सभासद बखरीमध्ये या घटनेचा उल्लेख असा आढळतो की राजे बहिर्जी नाईकांवर खुश झाले. त्याचकडे फाजील होते ते माफ करून आणखीही बक्षिसे दिले. तेथून सावकाश लष्कर घेऊन राजे पुरंदरास आले. तर ही आहे स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला बहिर्जी नाईकांबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. सोबतच कमेंट बॉक्समध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह ऐतिहासिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.